सर्वांना दंडवत प्रणाम. मी भीमराव पाटील चंद्रवंशी, उपाध्यक्ष, श्री दत्तात्रय प्रभू संस्थान अंबाळी. आपण ह्या ठिकाणी या नवरात्र महोत्सवामध्ये आलेले आहात. इथं आलेल्या सर्वांचं आणि त्याचबरोबर तुमचं आम्ही संस्थानच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. हे जे दत्तात्रय प्रभू संस्थान आहे, हे महानुभाव पंथीय संस्थान आहे. या भागामध्ये जे महानुभाव पंथाच्या 12 खांडी उपखांडी मांडलिक स्थान आहे, त्याच्यामधलं अंबाळी देवस्थान हे उपखांड मांडलिक स्थान असून हे देशात नाही तर परदेशात सुद्धा हे अंबाळीचं दत्तात्रय प्रभूचं स्थान अनेक कारणांनी प्रसिद्ध आहे. हा नवसाला पावणारा देव म्हणून आमच्या अंबाळीच्या बाबाची सगळीकडे प्रसिद्धी आहे. आणि हा जो नवरात्र महोत्सव आहे, महानुभाव पंथामध्ये हिंसेला अजिबात त्या ठिकाणी थारा नाही. आणि नवरात्रामध्ये अनेक ठिकाणी देवी दैत्य मग तिकडे हिंसा होतात, देवतेचं जिकडे तिकडे राज्य असते. म्हणून आमची महानुभावपंथी माणसं हे 10 दिवस विजनवासात जातात, कुठंतरी गाव सोडून, गावाचा परिसर सोडून बाहेर जातात. तर या ठिकाणी जी मंडळी येते देशातल्या आणि राज्यातल्या अनेक भागातून, नामस्मरण सोहळा म्हणून या ठिकाणी मंडळी येतात. नामस्मरणाला आमच्या महानुभाव पंथामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या 10 दिवसात सर्व मंडळीचं विडा ठेवून नामस्मरण करतात, त्याला आमच्यामध्ये लाखोळी म्हणतात, कारण 1 लाख स्मरण त्या माणसाचं होते. मग इथं येणारे साधू असतील, महंत असतील, तपस्विनी आई असतील, भाविक भक्तमंडळी असतील, या सर्वांची 10 दिवसाची व्यवस्था. मग सकाळचा चहा असेल, सकाळचा नाश्ता असेल, दुपारचं भोजन असेल, संध्याकाळची थोडंसं लाईट जेवण, ज्याला आमच्या मानभाव पंथात व्याळी म्हणतात. सकाळचा चहा, सकाळचं उदक, दुपारची पंगत, सायंकाळची व्याळी, अशी सर्व व्यवस्था या भक्तमंडळीची होत असते. आमच्या संस्थांचे जे विश्वस्त आहेत, जे अध्यक्ष आहेत, सदस्य आहेत, त्याच्यापैकी भाऊसाहेब साले असतील, सरकर असतील, श्रीकांतरावजी आंबीर असतील, विलासराव पेंदे असतील, या सर्वांच्या या ठिकाणी या 9 दिवसात पंक्ती असतात. आणि हा सर्व कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी या मंडळींची चांगली या ठिकाणी व्यवस्था व्हावी म्हणून आमच्या गावचे सर्व गावकरी मंडळी, विशेषतः सखाराम पाटील, इथली सर्व पुजारी मंडळी अतिशय नेटानं त्या ठिकाणी इजळी, कामळज, रोही, पिंपळगाव या भागातले अभिमान पाटील वगैरे असतील, कदम पाटील असतील, ही सर्व मंडळी 10 दिवस या ठिकाणी चांगल्या प्रकारची सेवा देत असतात. परमेश्वराच्या कृपेने मी त्या ठिकाणी जिल्हा परिषदला DPTCवर 11 वर्षे असल्यामुळं आमच्या विभागाचे लोकनेते मनोहररावजी नाईक हे पालकमंत्री असताना आम्ही या संस्थांना क दर्जा प्राप्त करून घेतलेला, त्यामुळे लाखो रुपये आलेले आहेत.
सर, माझा एक शेवटचा प्रश्न आहे. या देवस्थानासाठी तुम्ही भविष्यात काय कार्य करणार आहात?
भविष्यामध्ये आमच्या कल्पना आहेत, जसं विदर्भामध्ये विदर्भाची पंढरीमधून शेगावकड लोक पाहतात, देशातले परदेशातले, त्याच धर्तीवर आमच्या अंबाळीमध्ये काम झालं पाहिजे. चांगल्या रीतीची सेवा भक्तमंडळीला मिळाली पाहिजे आणि उत्तरोत्तर या संस्थांची प्रगती झाली पाहिजे. त्यासाठी देशाचे केंद्रीय मंत्री गडकरी साहेब यांना आम्ही देवस्थानावर आणणार आहोत. जसं माहूरला विकास झाला, त्याच धर्तीवर अंबाळीवर मग आमचा आबासाहेब बाबासाहेब असेल, आमचं अंबाळी गाव असेल, एक निसर्गाचा चमत्कार झाला होता 10 वर्षाखाली. पुऱ्या देशात भीषण पाणी टंचाई असताना आमच्या अंबाळीच्या बाबाच्या देवाच्या बोरला त्या ठिकाणी 405 फुटाहून पाणी आलं होतं आणि बिना मोटरचं पाणी ते 6 महिने पडलं होतं. असा एक नैसर्गिक चमत्कार सुद्धा आमच्या या देवस्थानच्या दत्तात्रय प्रभूच्या कृपेनं त्या ठिकाणी झालेला आहे. भविष्यात आमच्या अनेक त्या ठिकाणी
आमचं सर यवतमाळ जिल्हा आहे, पुसद तालुका, कवडीपूर मुक्काम आहे. मुंबईला आज 25 वर्ष झाले आम्ही तिथं राहतो. तिथून इथं मंदिराला आलो आम्ही, अंबाडी मंदिराला, अंबाडी गावाचे. इथून आम्हाला सर खायची सोय नाही होती आमची एवढी. आता देवानं करून टाकलेलं आहे. आमचं अर्धी भाकर नाही भेटत होती, आम्हाला पोट भरून जेवण भेटायला खायला.